आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
नरेंद्रवन उद्यान येथील निसर्ग पर्यटन कामांचं लोकार्पण शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यानंतर त्यांनी स्वतः या निसर्ग भ्रमंतीचा आस्वाद घेतला. सावंतवाडी माझी आहे आणि त्यामुळे तिच्यावर अधिक प्रेम आहे. आज भ्रमंती केल्यानंतर एक आनंददायी अनुभव घेता आला, ज्याचं वर्णन शब्दात करता येणार नाही. सावंतवाडीकरांसह पर्यटकांना देखील या भ्रमंतीचा लाभ घ्यावा असं आवाहन दीपक केसरकर यांनी केलं.
पैकी जंगल सफारी केली आणि या जंगल सफारीचा आनंद सावंतवाडीकरांना रोज लुटता येणार एवढं मी आपल्या. दोन गाड्या आहेत, ती गाडी आल्यानंतर ही परत बांधायला लागते, त्यामुळे दुसरी गाडी बांधली जाते आणि दोन गाड्या आंबोलीच्या जंगल सफारीसाठी ठेवलेल्या आहेत. त्याच्यामुळे वनपर्यटनाचं व त्यानंतर वनाची माहिती देणाऱ्या इन्फॉर्मेशन सेंटर असं एक चांगलं इकोसिस्टम या ठिकाणी बसवली जाते. उत्कृष्ट माझं तर हे पेट स्थळ आहे. नेहमीच मी कधी आलो तर नरेंद्र उद्यान आहे, हे वन उद्यानाचं विकसित व्हावं असं नेहमीच मला वाटतं आणि तिथं जर सगळी जंगलाची माहिती लोकांना मिळाली तर त्याच्यासारखी आनंदाची बाब दुसरी कुठलीच नाही.
नरेंद्र डोंगरावरील उद्यानामध्ये पर्यटकांना राहण्यासाठी टेंट, जिल्ह्यातील सर्व जैवविविधतेची माहिती देण्यासाठी निसर्ग माहिती केंद्र, तसेच नरेंद्र डोंगरावरून सावंतवाडी शहर पाहण्यासाठी मनोरा, लहान मुलांसाठी खेळण्याची व्यवस्था, ओपन जिम, स्वच्छतागृह उभारली आहेत. तर जंगल सफारीसाठी विशेष ओपन गाडी उपलब्ध करण्यात आली आहे.
साहेब, आपला सिंधुदुर्ग जिल्हा जो आहे तो जैवविविधतेने भरपूर नटलेला आहे. म्हणजे महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये डोंगर रांगा आहेत, खोल दऱ्या आहेत आणि समुद्रकिनारा अशा तीन प्रकारची जैवविविधता इथे आढळते मोठ्या प्रमाणात. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दोडामार्गपासून ते पार कणकवलीपर्यंत आणि इकडे मालवण आणि हा आपला सिंधुदुर्ग सावंतवाडी तालुका, तर ह्याच्यामध्ये आंबोली हा पश्चिम घाटातील फार मोठे जे काही हॉटस्पॉट आहेत जैवविविधतेने नटले त्यातले हे आपण निसर्गरम्य परिसरात राहतो. इथं फुलपाखरांच्या असंख्य प्रजाती आढळतात, सरीसृप आहेत, सापांचे विषारी सापांच्या चार प्रजाती आणि बिनविषारीच्या असंख्य प्रजाती इथं आढळतात. पक्ष्यांचं एवढी व्हरायटी इथं आहे पक्ष्यांची की आपण जिथंही महाराष्ट्रात कुठेही जरी फिरलो तरी पक्षी एवढे पक्षी आपल्या इथं कुठेही मिळणार नाहीत. आणि विशेषतः या नरेंद्र डोंगरावर धनेशाची धनेश जो पक्षी आहे, आपल्याकडे चार जातीचे धनेश इथं आढळतात. त्यामधील सर्वात मोठा महाधनेश जो आहे तो इथं मोठ्या प्रमाणात आढळतो. आणि धनेश हा निसर्गाचा शेतकरी म्हणून ज्याला ओळखलं जातं, कारण बीज प्रसारण तो मोठ्या प्रमाणात करतो. आणि ह्या त्यासोबत हे समुद्र सर्प समुद्र आढळणारे ते पण इथे पक्षी आहेत. आणि ता कांदळवन आहे, मोठ्या प्रमाणात औषधी वनस्पती इथं आढळते. आणि त्याचबरोबर वन्य प्राण्यांचा जर विचार केला तर पट्टेरी वाघापासून ब्लॅक पॅन्थर आहे, शेकरू इथं मोठ्या प्रमाणात आढळतं, खवले मांजर आढळतं, ऊद मांजर आढळतं. त्याचबरोबर हा हा जो आहे ते पान मांजर इथं मोठ्या प्रमाणात आढळतं. हा कुत्रा म्हटलं जातं, हा वन मांजर लाजवंती म्हणून स्लेंडर लॉरिस हा इथं आढळतो. तर अशी प्रचंड अशी मोठी जैवविविधता इथं आपल्या जिल्ह्यामध्ये आहे. आणि माननीय मंत्री महोदय आणि जिल्ह्याचे सिंधूर सिंधुरत्न योजना जी आहे त्याचे अध्यक्ष माननीय नामदार दीपकभाई केसरकर यांच्या प्रोत्साहनातून आणि प्रयत्नातून, त्याचबरोबर आमचे उप उपवनसंरक्षक माननीय रेड्डी साहेब रेड्डी साहेब यांच्या प्रयत्नातून हे निसर्ग माहिती केंद्र बाल मुलांपासून ते वयोवृद्ध लोकांच्यापर्यंत एका ठिकाणी जिल्ह्याची माहिती चांगल्या शास्त्रीय पद्धतीनं आणि लोकांच्या भाषेत उपलब्ध व्हावी त्यासाठी ह्या निसर्ग माहिती केंद्र उभारण्यात आलेलं आहे. तर याचा सर्वांनी शालेय सहली असतील, निसर्गप्रेमी असतील, अभ्यासक असतील आणि रिसर्च करणारे जे काही फेलोज आहेत, विद्यार्थी आहेत, पी एच डी करणारे असतील, त्या सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि एका ठिकाणी एवढी समृद्ध माहिती मिळेल त्यांना सगळ्यांना. आणि त्या सर्वांचं इथं सहर्ष स्वागत आहे नरेंद्र डोंगरावर. तर मी वन विभागाच्या वतीनं सर्वांचे इथं सहर्ष स्वागत करतो आणि या सर्व प्रशासनाचे जाहीर आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंगळवारी सायंकाळी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी या निसर्ग भ्रमंतीचा आनंद घेतला. यावेळी जिल्हाधिकारी किशोर तावडे, उपवन संरक्षक नवल किशोर रेड्डी, माजी नगरसेवक राजू बेग, वनक्षेत्रपाल मदन क्षीरसागर आदी उपस्थित होते.
हे दीपकभाईने जे काय केलं आहे ते एक सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एक देणगी आहे दीपकभाईंची. आणि हे असं करणारं हे आमच्या जिल्ह्यातलं हे पहिलं नेतृत्व आहे. त्याने जसे आपण ह्याला जातो सफर करायला का ताडदेवच्या जंगलात जातो, ती संकल्पना भाईने आज या जिल्ह्यात राबवली. याचा आम्हा जिल्ह्यावासीयांना सार्थ अभिमान आहे आणि असं नेतृत्व या जिल्ह्याला लाभलेलं आहे. त्यामुळे या जिल्ह्यात भविष्यात सर्व प्रकारच्या विकास होत आहे. सर्व इव्हन पर्यटन पर्यटन म्हणा किंवा अन्य प्रकार जे जे विकासाचे योजना असतील ते भाई या जिल्ह्यात आणतायत. त्या भाईचं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
हे आम्ही लहानपणापासून इथंच दिवस काढले, त्याच्यामुळे हे दीपकभाईंच्या कारकिर्दीत चांगलं झाल्यामुळे तेवढं चांगलं वाटतं. आम्ही पू पूर्वी फार अपेक्षा करत होतो की या नरेंद्र डोंगरावर असं या व्हावं. पूर्वी येत होतो, एक पूर्वी साधारण वीस एक वर्षापूर्वी इथं सुधारणा करूया म्हणून चाललं होतं, पण त्याच्यानंतर कोण हे करायला कोण पुढे आलं नाही, पण हा दीपकभाईंच्या काळात हे आलं, त्याच्यामुळे आम्ही दीपकभाईंचे ह्या बाबतीत आभारी आहोत.
आम्ही दररोजच फिरायला जातो चालत, पण आज जरा गाडीचा प्रवास असल्यामुळे जरा एक वेगळा वाटत होता. काय हे जर डांबरीकरण झालं तर एक चांगलीच गोष्ट आहे. कारण काय, इथलं स्थानिक मुलं म्हणजे विद्यार्थी म्हणा किंवा काही पोलीस भरतीसाठी म्हणा, आर्मी भरतीसाठी हे लोक रनिंगसाठी येतात. तो जर रस्ता चांगला असेल नाही तर गेल्या वर्षी तीन तळवड्याची विद्या मुलं यायची, त्या तीन मुलापैकी एक विद्यार्थी आर्मीत सिलेक्ट झाला. काय तर मागच्या वेळी आमच्या कॉलेजची पाच सहा मुलं यायची, त्यातली एक आर्मीत झाला, एक पोलीसमध्ये भरती झाला. काय मग त्याचा एक बेनिफिट आहे ह्या डोंगराचा. कारण सिंधुदुर्गाचा हा डोंगर फक्त सावंतवाडीतच आहे, कारण शहरालगत, बाकी इथं जवळपास असा डोंगर हा प्रकारच नाही आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.